महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी मित्रपक्षांसह मतदारांचे आभार मानले आहे. आभार मेळाव्याचे आयोजन आमदार कुणाल पाटील यांच्या निवासस्थानावरील सभागृहात संपन्न झाले आहे. लोकसभा निवडणुकीत व मतदानाच्या दिवशी मेहनत घेणाऱ्या सर्वच मित्रपक्षांच्या पदाधिकाऱ्यांसह मतदारसंघातील मतदारांचे आभार बच्छाव यांनी मानले आहे. या प्रसंगी उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार कुणाल पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, जोसेफ मलबारी, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर, शिवसेनेचे ग्रामीण जिल्हाप्रमुख हेमंत साळुंखे, काँग्रेसचे रमेश श्रीखंडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, राष्ट्रवादीचे संदीप बेडसे, शिवसेनेचे किरण जोंधळे, शिवसेनेच्या महिला नेत्या शुभांगी पाटील, हेमा हेमाडे, साबीर शेख, समाजवादी पार्टीचे माजी नगरसेवक अमीन पटेल, किशोर ढमाले, गोपाल अन्सारी यांच्यासह महाविकास आघाडी व मित्रपक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे सुरुवात झाली तेव्हा असं वाटत होतं की आपण उमेदवारी घेतली, पण आपण कसं या ठिकाणी ही निवडणूक लढवणार आहोत, कारण ही फक्त एक विधानसभा नव्हती तर सहा विधानसभा होती, खूप मोठा मतदारसंघ होता. परंतु सुरुवातीपासून म्हणजे जेव्हापासून आपण फॉर्म भरला त्या फॉर्म भरण्यासाठी देखील प्रचंड गर्दी त्या ठिकाणी होती आणि एक उत्साह होता सगळ्यांमध्ये. उन्हामध्ये आपण भर दुपारी हा फॉर्म भरला तरी देखील सगळ्यांनी त्या ठिकाणी सर्व आले आणि बी जे पीपेक्षा आपल्या रॅलीमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता.
इतकी नौकी असताना सुद्धा मला इतकं प्रेम आणि इतकी सपोर्ट सगळ्यांनी, इतकी ताकद सगळ्यांनी दिली. ते म्हटलं की माझ्या दृष्टीने हे सगळं एक स्वप्नवत सारखं आहे. आणि मला आश्चर्य वाटतं की सर्व मंडळी इतक्या ताकदीने माझ्या पाठीमागे, एका बहिणीच्या पाठीमागे भावाने उभं राहावं, अशा पद्धतीने ह्या दोघे जिल्ह्यातले लोक माझ्या मागे उभी राहिले, हे माझ्या दृष्टीने फार अचंभित करणार आहे असं ताईंचं त्या ठिकाणचं उद्गार होते. आणि त्यामुळे ताई म्हणाल्या की नाही, काही करून उद्या आपण सर्वांची भेट घेतलीच पाहिजे आणि भेट घेतल्याशिवाय मी मालेगावला जाणार नाही. आणि मी म्हटलं ताईंना की ताई आता सगळे थकले आहेत, काल दिवसभर सगळ्यांनी मेहनत केली, रात्रभर जागरण आहेत, आज दिवसभर परत दिवसभर बूथवर सगळे उभे आहेत, त्यामुळे जाऊ द्या आता उद्याचा दिवस कशाला सगळ्यांना परत थकवता बोलवता. ताई म्हटले नाही, मी भेटल्याशिवाय तर जाणार नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.